निवडणूक आयोगाकडून काँग्रेसला चर्चेचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आयोगानं काँग्रेसला 3 डिसेंबरला बोलावलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये फेरफार झाल्याचा काँग्रेसनं आरोप केलेला होता आणि याच आरोपावरून आता निवडणूक आयोगानं काँग्रेसला निमंत्रण दिलेलं आहे. चर्चेचं निमंत्रण काँग्रेसला देण्यात आलेलं आहे. निवडणूक आयोगाकडून आता काँग्रेसला चर्चेचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. काँग्रेस हे निमंत्रण स्वीकारणार की नाही हे पाहावं लागणार आहे. मात्र काँग्रेसला 3 डिसेंबरची तारीख देण्यात आलेली आहे. 3 डिसेंबरला चर्चेसाठी बोलावण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये फेरफार झाल्याचं, ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा आरोप हा काँग्रेसनं केलेला होता. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी ईव्हीएममध्ये फेरफार केलेला आहे, फेरमतमोजणीची मागणी केलेली आहे, ईव्हीएम हा घोटाळा आहे असा आरोप काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोगानं चर्चेसाठी काँग्रेसला निमंत्रण दिलेलं आहे. 3 डिसेंबरची तारीख आहे. 3 डिसेंबरला चर्चेसाठी या असं निमंत्रण निवडणूक आयोगानं काँग्रेसला दिलेलं आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं. सर्वाधिक जागा महायुतीतल्या पक्षातील नेत्यांना मिळालेल्या आहे. काँग्रेसला सर्वात कमी जागा मिळालेल्या आहेत आणि त्यानंतर जे महाविकास आघाडीला सर्वात कमी जागा मिळाल्यानंतर महायुतीच्या अनेक नेत्यांनी आक्षेप घेतलेला आहे. काँग्रेसनं देखील ईव्हीएममध्ये आक्षेप घेतलेला आहे, ईव्हीएममध्ये घोटाळा झालेला आहे, त्यामुळे फेर मतमोजणीची मागणी काँग्रेसच्या नेत्यांनी, मविआच्या नेत्यांनी केलेला आहे आणि या सगळ्या आरोपावरून आता निवडणूक आयोगानं स्वतः 3 डिसेंबरला चर्चेसाठी काँग्रेसला निमंत्रण दिलेलं आहे. काँग्रेस हे निमंत्रण स्वीकारणार की नाही हे पाहावं लागणार आहे. मात्र या आरोपावरून आता स्वतः निवडणूक आयोगानं काँग्रेसला निमंत्रण दिलेलं आहे. राज्यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं आणि सर्वाधिक जागा भाजपाला मिळालेल्या आहेत. त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जागा मिळालेल्या आहेत. राज्यामध्ये एक हाती सत्ता ही महायुतीला मिळालेली आहे. त्यामुळे ह्या जागा कशा वाढलेल्या आहेत, अनेक ठिकाणी मतमोजणी जी झालेली आहे, मतदान झालेलं आहे, यावरती काँग्रेसनं आक्षेप घेतलेला आहे. अनेक बूथवरती उशिरापर्यंत मतमोजणी झालेली आहे. सोबतच जी मतदान प्रक्रिया होती यामध्ये घोळ झालेला आहे. अनेक बूथवरती अशा पद्धतीचा घोळ झालेला आहे असा आरोप काँग्रेसनं जेव्हापासून निकाल लागलेले आहे तेव्हापासून केलेला आहे आणि या सगळ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आता स्वतः निवडणूक आयोगानं चर्चेसाठी या असं निमंत्रण काँग्रेसला दिलेलं आहे. आता काँग्रेस हे निमंत्रण स्वीकारणार की नाही हे पाहावं लागणार आहे आणि जर स्वीकारलं तर चर्चेसाठी कोण जाणार, काँग्रेसचं कोणतं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाकडे जाणार आहे, त्यांच्याजवळ चर्चा करणार आहे आणि या चर्चेमधून नेमकं निवडणूक आयोगाचे नेमके काय मुद्दे आहेत ते काँग्रेस खोडून काढणार का, जे काँग्रेसनं आरोप केलेले आहेत त्यावरती निवडणूक आयोगाचं उत्तर काय असणार आहे, या सगळ्यावरती विचारमंथन करण्यासाठी स्वतः निवडणूक आयोगानं काँग्रेसला आता निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही सविस्तर चर्चा करा, तुम्ही जे काही आरोप केलेले आहेत ते आरोप निवडणूक आयोग खोडून काढणार आहे आणि यासाठी 3 डिसेंबरला चर्चेसाठी काँग्रेसला निमंत्रण देण्यात आलेलं आहे. स्वतः निवडणूक आयोगानं काँग्रेसला निमंत्रण दिलेलं आहे.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि यामध्ये महायुतीला मोठं यश प्राप्त झालेलं आहे आणि यावरून आता काँग्रेसनं आरोप केल्यानंतर आता 3 डिसेंबरला चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आपले जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय जेव्हापासून निवडणुकीचा निकाल लागला तेव्हापासून खरं तर काँग्रेस आणि मविआचे सर्वच नेते यांनी आक्षेप घेतला, ईव्हीएममध्ये घोटाळा आहे असं म्हटलं, फेर मतमोजणीची देखील मागणी केली आणि ह्या सगळ्या आरोपावरती आता निवडणूक आयोगानं स्वतः निमंत्रण काँग्रेसला दिलेलं आहे. 3 तारखेला या चर्चा करू, सविस्तर तपशील.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर जेव्हापासून निवडणुकीचा निकाल जाहीर झाला त्या दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी जी आहे ती ईव्हीएम वरती आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवरती जी आहे ती टीका करायला सुरुवात केली. आणि आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे की थेट निवडणूक आयोगाने जे आहे ते आता या काँग्रेसच्या शिष्टमंडळाला जे आहे ते 3 तारखेला बोलवलं आहे. स्वतः निवडणूक आयोगाचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या काँग्रेसच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करतील आणि त्यांच्याकडून या सगळ्यातले काय पुरावे नेमके काँग्रेसकडे आहेत, काँग्रेसचा आक्षेप नेमका काय आहे, काँग्रेसच नाही तर राज्यातील महाविकास आघाडीचे देखील नेते जे आहेत ते या संपूर्ण शिष्टमंडळामध्ये असू शकतात. आणि हे शिष्टमंडळ जे आहे ते 3 तारखेला निवडणूक आयोगाची जी आहे ती भेट घेईल आणि निवडणूक आयोगाला त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यांना नेमके आक्षेप कशावरती आहेत, कारण का वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते निवडणूक सगळ्या या प्रक्रियेवरती केले जात आहेत, ईव्हीएम वरती केले जात आहेत. अनेकांनी त्याबाबतचे पुरावे दिलेले आहेत, अनेकांनी फेरमतमोजणी करावी, व्हीव्हीपॅटच्या मतमोजणी ज्या आहेत त्या पुन्हा कराव्या, त्यासाठी पैसे देखील अनेक उमेदवारांनी भरलेले पाहायला मिळतात. त्यामुळे 3 डिसेंबरला जे आहे ते निवडणूक आयोगाने या शिष्टमंडळाला बोलवलेलं आहे. त्यामुळे आता या शिष्टमंडळामध्ये कोण कोण असतं आणि त्यांच्याकडून काय पुरावे दिले जात आहेत, का केवळ माध्यमांमध्ये आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवला जाईल अशी वक्तव्य जाणून बुजून केली जात आहेत की काय, असा जो व्यक्त केलेला राग जो सत्ताधाऱ्यांकडून आहे त्याचं नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर का काँग्रेसच्या शिष्टमंडळामध्ये हे सगळेजण जे आहेत ते टेक्निकली दृष्ट्या काही पुरावे निवडणूक आयोगासमोर मांडू शकले आणि टेक्निकली पुरावे देऊ शकले की त्यांच्या नेमक्या ज्या शंका आहेत त्या शंकांचं निरसन निवडणूक आयोगाला जर करायचं असेल तर टेक्निकली दृष्ट्या पुरावे असणं खूप गरजेचं आहे. केवळ ईव्हीएमच्या विरोधामध्ये मागील अनेक दिवसांपासून अनेक
अगदी, त्यामुळे काँग्रेसचं कोणतं शिष्टमंडळ असेल आणि या शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचे कोणते नेते असतील, काँग्रेसचे कोणते पुरावे असतील, या सगळ्याबाबत त्यांना चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसकडून कशी तयारी केली जाईल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.